पोलीस भरतीच्या उमेदवारांसाठी sushma andhare या मैदानामध्ये उतरलेल्या आहेत. आझाद मैदानावरती sushma andhare यांचं उपोषण सुरू आहे. वाढीव वयाचं कारण सांगत उमेदवारांना भरतीपासून वंचित ठेवणं हा अन्याय आहे असं sushma andhare यांनी म्हटलेलं आहे. तर मुंबईतल्या आझाद मैदान परिसरामध्ये सुरू असलेलं हे sushma andhare यांचं आंदोलन. पोलीस भरतीच्या उमेदवारांसाठी sushma andhare यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे. मुंबईतल्या आझाद मैदानावरती sushma andhare आंदोलन करतात. प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत, थेट त्यांच्याकडे जाऊयात. श्रेयस, sushma andhare आझाद मैदानावरती आंदोलन करतायत, काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे, काय या सगळ्या आंदोलकांचं म्हणणं आहे?
आपण एकंदरच बघितलेलं अनेक गोष्टी गुरु समोर आल्या, त्याच्यातून police bharti ह्याचा सगळ्यात मोठा विषय हा समोर आलाय. एक वयोगट पास झाल्यानंतर त्यांचं करिअरमध्ये त्यांना थांबवायला लागतं आणि त्यामुळे आंदोलन sushma andhare सुद्धा करतायत. ह्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. सुषमाताई आपल्यासोबत आहेत. सुषमाताई, एकूणच जर आपण बघितलं तर तुम्ही आंदोलन करताय, हा दुसरा दिवस आहे. एक वयोगट पास झालं त्याच्यानंतरचं प्रश्नचिन्ह निर्माण झालं या भरतीचा, काय सांगायला?
2022चा GR आहे, ज्यात सांगितलंय की 22-23ची भरती करायची आहे. GR मध्ये स्पष्टपणे नमूद केलंय की डिसेंबर 2023चं वय ग्राह्य धरलं जाईल. ही सरकारची चूक आहे, सरकारचा अक्षम्य हलगर्जीपणा आहे, गलथानपणा आहे. त्यांच्या गलथान कारभारामुळे त्यांनी भरती 23ची भरती 24ला काढली. पण GR तर 23चा आहे ना दादा. पोरांनी भरती तयारी तर 23ला केली होती ना. तुम्हाला पक्ष फोडाफोडीतनं वेळ मिळाला नाही, तुम्हाला नेते फोडण्यातनं वेळ मिळाला नाही, तुम्हाला ED CBIची लपडी लोकांच्या मागे लावण्यातनं वेळ मिळाला नाही, तुम्ही भरती केली नाही. आता 24ला भरती आल्यावर ती तब्बल 2 लाख पोरं ही भरतीच्या बाहेर जातात. 2 लाख पोरं म्हणजे 15 ते 16 लाख लोकसंख्या झाली, कारण एका एका कुटुंबात 7-8 माणसं आहेत. आमचं साधं म्हणणं आहे, गृह खात्याच्या महासंचालक रश्मी शुक्लाजी, शुक्लाजींना तुम्ही 2 वर्षाची वयवाढ दिली ना. NSAचे जे अजित डोवाल होते त्यांना तुम्ही 2 वेळा वयवाढ दिली, 7 वर्षाची दिली. तुम्ही ED एन्फोर्समेंटच्या डायरेक्टरेटच्या ते संजय कुमारांना पण वयवाढ दिली. तुम्ही जो IBचा होता तपन कुमार त्यांना पण 1 वर्षाची वयवाढ दिली. या लेकरांना आम्ही तुम्हाला नोकरी द्या म्हणत नाही, ह्यांची परीक्षा घ्या, ह्यांची शारीरिक क्षमता चाचणी घ्या, ते जर नाही टिकले बाद करा.
पण भरती प्रक्रियेची संधी तर द्या. सरकारनं संधी दिली पाहिजे. काल क्रिकेट ऍक्टिव्हिटी होती, त्यामुळे सीएम डीसीएमला वेळ नव्हता. ते म्हणत होते शंभूराज देसाईंना भेटा. आम्ही शंभूराजला का भेटायचं?